कारण आजपासून नमो शेतकरी योजनेचं वितरण केलं जाणार आहे. या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये येणार आहेत. त्र्याण्णव लाख सव्वीस हजार शेतकरी कुटुंबाला याचा थेट लाभ मिळणार आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या बातम्या घेऊन आलेलो आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. कापसावर यंदाही मंदीचे सावट, सीसीआयचे केंद्र दिवाळीपूर्वी सुरू होणार. नोंदणी असेल तर आठ टक्के हमी भावाचा लाभ मिळणार. यंदाच्या खरीप हंगामातील शेतकऱ्यांचा कापूस ऑक्टोबरपासून बाजारात दाखल होण्यास सुरुवात होणार. शिक्षण क्षेत्रात जिल्हा राज्यात अव्वल राहण्यासाठी प्रयत्न करा, राम शिंदेंच्या हस्ते जिल्हा परिषद शिक्षणाचे पुरस्कारांचे वितरण. तील चार जिल्ह्यात सोयाबीनच्या क्षेत्रात घट. बुलडाणा जिल्ह्यात मात्र एकेचाळीस हजार आठशे सव्वीस हेक्टरची वाढ. अमरावती विभागातील यंदाही सोयाबीनच्या क्षेत्रात सरासरी वाढ झाल्याचे दिसून येत आहे. राज्याच्या कृषी विभागाकडून अधिकृत संकेतस्थळावर दिलेल्या पेरणी अहवालातून ही बाब स्पष्ट होत आहे. सिंचन घोटाळा, माजी अधीक्षक अभियंत्याला आरोपमुक्त करण्यास हायकोर्टाचा नकार. गोसेखुर्द प्रकल्पाच्या कंत्राटामधील चौकशीत आढळून आली सातशे एक्याऐंशी पॉईंट एकोणचाळीस कोटींची अफरातफर. बनावट शेतकरी दाखल्यांच्या आधारे खरेदी केलेल्या जमिनींचे व्यवहार रद्द. अमळनेर तहसीलदारांनी जमिनी केल्या सरकार जमा. हेराफेरी करून व्यापाऱ्यांनी घुसवली होती नावे. तेवीस स्वस्त धान्य दुकानांचे परवाने निलंबित, आठ परवाने रद्द तर सात जणांची अनामत केली जप्त. जिल्हा पुरवठा विभागातर्फे जिल्ह्यातील दुकानांची अचानक तपासणी करून एप्रिल दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस दरम्यान तब्बल तेवीस स्वस्त धान्य दुकानांचे परवाने निलंबित केले आहेत. गिरणा धरण तुडुंब, चार दरवाजे उघडले. जळगाव जिल्ह्यासह गिरणा धरणाच्या नाशिक जिल्ह्यातील पाणलोट क्षेत्रात झालेल्या जोरदार पावसामुळे गिरणा धरण अखेर तुडुंब भरले असून शुक्रवारी या धरणाचे चार दरवाजे उघडण्यात आले. जळगाव जिल्ह्याची केळी घेणार जागतिक स्तरावर झेप. क्लस्टर डेव्हलपमेंट प्रोग्राममध्ये केळीचा समावेश, शेतकऱ्यांसाठी शंभर कोटींची मदत. जिल्ह्यातील केळीला आता जागतिक स्तरावर नेण्याची एक मोठी संधी उपलब्ध झालेली आहे. दर घसरणीने टोमॅटोवाल्यांचा बेरंग, बाजारात आवक प्रचंड, खर्च निघत नसल्याने शेतकरी मेटाकुटीला, माल शेतात पडून. बाजारात टोमॅटोची आवक वाढल्याने शेतकऱ्यांना पंधरा रुपयांचा दर मिळू लागला आहे. गेल्या दोन महिन्यांपूर्वी उच्च प्रतीचा टोमॅटोचा दर प्रति किलो तीस ते पस्तीस किलो होता. अचानक टोमॅटोचे दर घसरल्याने शेतकरी चिंताग्रस्त बनला आहे.
देखावे पाहण्यासाठी शहरातील रस्त्यांवर मध्यरात्रीनंतरही गर्दी. शेवटच्या रात्री रस्ते फुलले, दोन वाजेपर्यंत उत्साह, काही ठिकाणी वाहतूक कोंडी. कोल्हापुरात शुक्रवारी रात्री देखावे पाहण्यासाठी मध्यरात्रीनंतरही गर्दी कायम राहिली. छत्रपती शिवाजी महाराज चौकात सहकुटुंबासह आलेले नागरिक. बसवराजच्या एन्काउंटरनंतर माओवाद्यांचा नवा मोहरा, हिडमाकडे दंडकारण्यचे नेतृत्व, सुरक्षा यंत्रणा सतर्क, पहिल्यांदाच गैर-तेलुगू माओवाद्यांच्या शिरावर जबाबदारी. चारशे किलो आरडीएक्ससह चौदा पाकिस्तानी देशात घुसले, मुंबई वाहतूक पोलिसांना व्हॉट्सॲपवर आली धमकी. अनंत चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून कडेकोट बंदोबस्ताचे नियोजन सुरू असतानाच भारतात चौदा पाकिस्तानी अतिरेकी तब्बल चारशे किलो आरडीएक्स घेऊन घुसले असून मुंबईत मोठ्या प्रमाणात बॉम्बस्फोट घडवून आणणार, अशा धमकीचा संदेश मुंबई वाहतूक पोलिसांच्या अधिकृत व्हॉट्सॲप नंबरवर आल्याने पोलीस यंत्रणा सतर्क झाली आहे. महाराष्ट्राच्या सागरी हद्दीत सहाशे चिनी जहाजांसह परप्रांतीय बोटींची घुसखोरी, लाखो टन मासळीची अवैध लूट, राज्यभरातील मच्छीमारांमध्ये पसरली असंतोषाची लाट. पुरंदरच्या विमानतळाला आराखड्यानुसार जागा, दोन धावपट्ट्या आणि टर्मिनलसाठी दोन हजार दोनशे एकर जमीन देणार. नीरा देवघर, भाटघर, वीर धरण भरले, तिन्ही धरणांतून विसर्ग, गुंजवणीत शहाण्णव पॉईंट चाळीस टक्के साठा. सरकार चोवीस रुपये किलोने कांदे विकणार, दिल्ली, मुंबई आणि अहमदाबादमध्ये मोबाईल व्हॅनद्वारे विक्री. वाढत्या महागाईवर विरोधकांच्या हल्ल्यामुळे चिंतेत पडलेले पडलेल्या केंद्र सरकारने मदत उपाययोजनांना वेग दिला आहे. डाळीमध्ये देश जागतिक आघाडीवर, उत्पादन वाढवण्याची प्रचंड क्षमता, नीती आयोगाचा अहवाल प्रसिद्ध. डाळीचं क्षेत्र आणि उत्पादनात भारत अजून जगभर अग्रेसर आहे. त्याचवेळी देशातील उत्पादन क्षमतेत सुधारणा करण्याची अजून भरपूर वाव आहे. ओबीसीत मराठा समाजाचा समावेश अन्यायकारक, ओबीसी समाजबांधवांनी निषेध नोंदवत केली अध्यादेशाची होळी. गॅझेटमध्ये नोंद म्हणून प्रमाणपत्र मिळणार नाही. हैदराबाद गॅझेटियरमध्ये नोंद सापडली म्हणून त्याआधारे कुणबी प्रमाणपत्र दिले जाणार नाही. गांजा खरेदी विक्री करणारे चार जण रंगेहात जेरबंद, तीन हजारांचा गांजा, दोन दुचाकींसह सव्वादोन लाखांचा मुद्देमाल जप्त. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.